नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीनच्या काही व्हेरायटी बघणार आहोत. सध्याला मार्केटमध्ये जे चालू आहे ते म्हणजे पांढऱ्या फुलाचे सोयाबीन हे सध्याला मार्केटमध्ये चालू आहे. तर बरेच शेतकऱ्यांना पांढऱ्या फुलाचे सोयाबीन यावर्षी लावायचं आहे. पांढऱ्या फुलाचे सोयाबीन लावण्यामागचं कारण म्हणजे जे शेतकऱ्यांना मागच्या वर्षी अनुभव आला की पांढऱ्या फुलावर येलो मोजाकचा अटॅक दिसला नाही, त्याचबरोबर चारकोल रॉट, आकस्मिक मर्स जे प्रकार आहे तो सुद्धा पांढऱ्या फुलावर मागच्या वर्षी दिसला नाही. त्याच्यामुळे यावर्षी बरेच शेतकरी पांढऱ्या फुलाकडे पांढरे फुल असणाऱ्या सोयाबीनकडे जास्त शेतकऱ्यांचा कल असलेला आपल्याला बघायला मिळते. तर पांढऱ्या फुलाच्या काही टॉप टेन व्हेरायटी जे आहेत हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. ते व्हेरायट्या म्हणजे तर तुम्ही त्याच्यामध्ये एक नंबरची व्हेरायटी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मालविका घेऊ शकता. विगर कंपनीची मालविका साधारण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे. त्याचबरोबर आर व्ही एस एम अकरा पस्तीस हे मध्य प्रदेशची व्हेरायटी आहे. ही साधारण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे, पांढऱ्या फुलाचीच आहे. त्याचबरोबर तीन नंबरला व्हेरायटी आहे ती म्हणजे दप्तरी कंपनीची तीनशे चोपन्न, ही सुद्धा श साधारण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे. त्याचबरोबर सध्याला चर्चेमध्ये आहे ती म्हणजे रवी कंपनीची उन्नती, ही सुद्धा पांढऱ्या फुलाची व्हेरायटी आहे. त्याचबरोबर यावर्षी नवीन जी लॉन्च झालेली आहे ती म्हणजे विगर कंपनीची करिश्मा ट्रिपल नाईन, ही सुद्धा पांढऱ्या फुलाची यावर्षी नवीन रिसर्च सोयाबीन आहे, यावर्षी नवीन लॉन्च झालेली आहे. त्याचबरोबर रुची कंपनीची पाच हजार एक ही सुद्धा पांढऱ्या फुलाची सोयाबीन आहे. त्याचबरोबर सात नंबरला जी आहे ती म्हणजे बूस्टर कंपनी, जी की नामांकित औरंगाबादची कंपनी आहे आणि त्यांनी जी लॉन्च केलेली व्हेरायटी आहे ती म्हणजे हुतू तुतू, ही सुद्धा पांढऱ्या फुलाची व्हेरायटी आहे. त्याचबरोबर आणखी एक व्हेरायटी म्हणजे आठ नंबरची व्हेरायटी ती म्हणजे जे एस बावीस सोळा, ही एम एम पी मध्य प्रदेशची व्हेरायटी आहे, ही सुद्धा पांढऱ्या फुलाची आहे. आणि सध्याला फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर जे धुमाकूळ घालत आहे म्हणजेच ती आहे इनोवेज कंपनी एकशे आठ, ही सुद्धा पांढऱ्या फुलाची व्हेरायटी आहे. आणि शेवटला दहा नंबरची ती म्हणजे श्री गणेशा, ही सुद्धा पांढऱ्या फुलाची एक जबरदस्त व्हेरायटी त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. पांढऱ्या फुलाची व्हेरायटी लावण्यामागचं कारण म्हणजे मागच्या वर्षी येलो मोजॅकचा अटॅक जो होता तो पांढऱ्या फुलाच्या सोयाबीनवर फार म्हणजे फार बिलकुल अजिबात आपल्याला बघायला मिळाला नाही. कारण की आपण स्वतःसुद्धा माझ्या शेतामध्ये मी आर व्ही एस एम अकरा पस्तीस हे पांढऱ्या फुलाचे सोयाबीन लावले होते. त्याचबरोबर उन्नतीची सुद्धा मला काय अनुभव आहे, त्याचबरोबर दप्तरी तीनशे प तीनशे चोपन्नसुद्धा काय अनुभव आहे.
टॉप टेनमधली जी व्हेरायटी आपल्या भागामध्ये मिळत असेल ती व्हेरायटी तुम्ही यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये वापरू शकता. धन्यवाद.